पूर्णपणे ताठ बसायचं, पाठीचा कणा ताठ, एकदम असं रिलॅक्स पद्धतीने बसायचं आहे. कुठल्या प्रकारचा ताणतणाव न घेता शरीर एकदम शांत, शरीर शांत, मन शांत, तन शांत. मनाची एकाग्रता करायची. सुरुवातीला संपूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे आपल्या मेंदूवर. लहान मेंदू, मोठा मेंदू याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. घेताना श्वास त्याच्याकडे करायचं, लागायचं, तो भाग सक्षम होतो असा भाव निर्माण करायचा. हळूहळू श्वास घ्यायचा, हळूहळू श्वास सोडायचा. जेवढा श्वास आत येईल तेवढा घ्यायचा, जेवढा श्वास सोडता येईल तेवढा सोडायचा. उगाच दादागिरी करायची नाही, नॉर्मली जसा येईल तसा, पण लक्ष केंद्रित करायचं आहे मेंदूवर. हळूहळू किमान तीन वेळा करायचा आहे. हळूहळू डोळ्यांकडे लक्ष केंद्रित करा, डोळे सक्षम होता असा भाव करा. त्या डोळ्यावरचा असलेला अतिरिक्त ताण कमी करा. शांतपणे श्वास घ्या आणि शांतपणे सोडा. कानावर लक्ष केंद्रित करायचं, कानावरचा अतिरिक्त ताण, तिथं एनर्जी येते आहे असा विचार करायचा. शांतपणे श्वास घ्यायचा आहे. म्हटल्यास डाव्या कानावर लक्ष केंद्रित करा पहिले, मग उजव्या कानावर करा, मग दोन्ही कानावर करा, नाकावर केंद्रित करा. होठ, जीभ, ह्या सर्व भाग जो आहे ह्या सर्व भागावर एनर्जी येते असा भाव करत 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 मनाला स्थिर करायचं आहे. मन शांत, तन शांत करत करायचं. गळ्याजवळ या, छातीजवळ या. छातीच्या परिसरात जे जे अवयव आहे त्या अवयवावर अतिरिक्त ताण जो असेल तो हळूहळू कमी होतोय असा विचार करा. शांत शांत, मन शांत, तन शांत. हळूहळू पोटाकडे लक्ष केंद्रित करा. पोटावरचा अतिरिक्त ताण नॉर्मल करा, शांत करा, रिलॅक्स करा. कुठल्याही प्रकारचा ताण तणाव नसेल. पाठीवरचे मणके जे आहे त्या मणक्याकडे लक्ष द्या. वरपासून तर खालपर्यंत जे जे मणके आहे त्या मणक्यावर अतिरिक्त असलेला ताण हळूहळू मी कमी करतो आहे असा भाव करत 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 बत्तीस मणके हे एकदम योग्य स्थितीमध्ये काम करतायत असा भाव करून असायचा आहे. कमरेच्या खालचा भाग जो आहे त्या कमरेच्या खालच्या भागाकडे आपण लक्ष केंद्रित करायचं. शांत मन शांत, तन शांत. अतिरिक्त ताण कमी केला. पूर्ण संपूर्ण शरीराकडे लक्ष केंद्रित करा. मनाला सूचना करा की आता मला प्राणायाम करायचा आहे, ध्यान करायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे. त्याच्या आधी मनात एक प्रार्थना करणार आहोत आपण.
हे ओंकार स्वरूप परमेश्वरा, ओंकार बीज मंत्राद्वारे, अक्षर मंत्राद्वारे, सिद्ध मंत्राद्वारे मी माझ्या शरीरातील सर्व रोग, व्याधी, दुःख, दारिद्र्य मिटवण्याचा मी प्रयत्न करत असो. हे करत असताना माझ्या मनात कोणाविषयी राग, लोभ, मोह, मद असेल तर मी या क्षणात त्यांना पूर्णपणे माफ करतो आहे. हे परमेश्वरा, जर माझ्या हातून आजपर्यंत आत्तापर्यंत जर काही नकळत चूक झाली असेल तर मला पूर्णपणे क्षमा करून आशीर्वादित करा. स्वतःला तयार करा. आपण कपालभाती करणार आहोत. सुरुवात करणार आहोत अ पासून ते स पर्यंत. मी मनातून फक्त मनातून श्वास जाताना त्याचा व्हायब्रेशन आला पाहिजे, तोंडातून शब्द काढायचा नाही. तुम्हाला समजण्यासाठी मी मोठ्याने बोलतोय, ठीक आहे. अम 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 आम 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 ई ई ई उ उ उ ए ए ए ऐ ऐ ऐ ओ ओ ओ औ औ औ अम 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 आम ई ईम ईम उम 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 एम ऐ ओ औ अम आ अम आ ई ई उ उ ए ऐ ओ औ अम आ. आपण गळ्याभोवती हा व्हायब्रेशन घेतले. हे करत असताना आपल्या डोळ्याच्या इथे किंवा आपल्या गळ्याच्या इथे काय व्हायब्रेशन येतात ते चेक करायचं. पुन्हा एकदा आपण प्रॅक्टिस करू. याप्रमाणे प्रत्येक अक्षर आपल्या शरीरामध्ये कुठे कुठे व्हायब्रेशन देतं त्याकडे निरीक्षण करायचे, शांतपणे भाव करायचा आहे. अ आ इ ई उ उ ए ऐ ओ औ अम आ. कम कम काम किम किम कुम कुम के कै को कौ कम का ख खा खी खी खू खू खे है खो खौ खम खा ग गा गी गी गु गु गे गै गो गौ गम गा घ घा. कपालभाती करायचा आहे. ह घा. श्वास घ्यायला पाहिजे बाहेरून.
ज जा, झी झ झा, झी झी, झू झू, झे झै, जो झौ, धम जा, त्र त्रा, त्रि त्रि, त्रु त्रु, त्रे त्रै, त्रो त्रौ, त्रम त्रा, ट टा, टी टी, टू टू, टे टै, टो टौ, टम ठा, ठम ठा, ठिम ठिम, ठू ठू, ठे ठै, ठो ठौ, ठम ठा, यम याम, यिम यिम, युम युम, ये यै, यो यौ, यम या, अ. आता पोटाजवळ कशी करायचं आहे. रम राम, रीम रोम, रेम रेम, रो रौ, रम रा, रम रा, ड डा, डी डी, do do, day डै, डो डौ, डम डा, ढ ढा, ढी ढी, ढू ढू, ढे ढै, ढो ढौ, ढम ढा, न ना, नि नी, नु नु, ने नै, नो नौ, नम ना, त ता, ती ती, तू तू, ते तै, तो तौ, तम ता, थ था, थी थी, थू थू, थे थै, थो थौ, थम था, द दा, दी दी, दू दू, दे दै, दो दौ, दम दा, नम ना, निम निम, नुम नुम, नेम नैम, नो नौ, नम ना, पम पाम, पिम पिम, पुम पुम, पेम पैम, पो पौ पम पा फ फा फी फी फू फू फे फै फो फौ फम फा व वा वी वी वु वु वे वै वो वो वम वा बम बा बीम बीम बुम बुम बेम बैम बोम बौ बम बा भ भा भी भी भू भू भे भै भो भौ भम भा म मा मी मी मु मु मे मै मो मौ मम मा यम याम यिम यिम युम युम येम येम योम वौ वम या रम रा री री रु रु रे रै रो रौ रम रा ल ला ली ली लू लू ले लै लो लौ लम ला लम ला वम वाम बिम बिम वुम वुम वेम वैम वो वौ वम वा शम क्षाम क्षीम क्षीम क्षुम क्षुम क्षेम क्षेम क्षो क्षौ शम क्षा क्षम षटगुणाचा क्षम क्षाम क्षीम क्षीम क्षुम क्षुम क्षेम क्षेम क्षो क्षौ क्षम सा स सा सी सी सु सु से सै सो सौ सम सा वम लम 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 वम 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 रम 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 यम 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 हम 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 यम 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 रम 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 वम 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 लम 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 वम रम यम हम हम यम रम वम लं. मन शांत, तन शांत. शांतपणे श्वास घ्यायचा आहे. बघा दीर्घ श्वसन होत आहे का? आपण एवढ्या वेळ कपालभाती केला, आतमध्ये श्वास घ्यायचा आहे. श्वास घ्या. कुंभक करणं म्हणजे श्वास कोंडून धरणं. यावर श्वास. अंक मोजा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठावन्न नव्याण्णव शंभर. तुमचा तुमचा बघा, आता मी एवढं बोलून सुद्धा माझा शंभर अंकापर्यंत श्वास टिकला, कारण मला मध्ये दम लागला असता तर मग थांबलो असतो. तुम्ही तुमचा चेक करा, शांत बघा श्वसनामध्ये किती फरक पडला आहे, शरीरात काय फरक पडला आहे. पुन्हा शरीराला मनापासून ध्यान करायचं आहे. आता याला शरीर ध्यान म्हणतात. केसाला धन्यवाद करायचा आहे, डोळ्याला धन्यवाद देऊया, कानाला धन्यवाद, नाकाला धन्यवाद, होठाला, जीभ, कान, शरीर जे अवयव आहे गळ्याच्या वरती त्या प्रत्येक अवयवाला मनापासून धन्यवाद. गळ्याला धन्यवाद, गळ्याच्या इथल्या असल्या ग्रंथींना धन्यवाद, छातीच्या परिसरात असलेले जे अवयव आहे त्या सर्वांना मनापासून धन्यवाद. हृदय, फुफ्फुस, आतडे आहेत, लहान मोठे आतडे, किडनी, लिव्हर, स्टमक, जे जे अवयव महत्त्वाचे वाटतात त्या प्रत्येक अवयवाला मी मनापासून धन्यवाद देईल. पाठीचे मणके आहेत त्या मणक्यांना मनापासून धन्यवाद. तळपायापासून दोन्ही हात, दोन्ही पाय या दोघांना मनापासून धन्यवाद. ज्या परमेश्वराने शरीर दिलं त्याला मनापासून धन्यवाद. ज्या मातापित्यांमुळे मला हे शरीर मिळालं त्यांना मनापासून धन्यवाद. ज्यांनी लहानपणी लहानपणापासून आत्तापर्यंत जे चांगले संस्कार घडवलेत त्याच्याने मी आज घडलो त्यांना मनापासून धन्यवाद. ज्यांनी माझ्यावर वाईट संस्कार केले किंवा वाईट चिंतलं माझं, अशांना मी मनापासून धन्यवाद.
ग्रह, तारे, नक्षत्र, वनस्पती, पशु, पक्षी, जीव, जीवाणू, वनस्पती, जे जे काही असेल त्या सृष्टीवर, त्या प्रत्येकाला मी मनापासून धन्यवाद. स्वतःला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद द्या. संपूर्ण शरीराला पुन्हा एकदा धन्यवाद. संपूर्ण शरीर न्याहाळा. दोन्ही हात एकमेकावर घर्षण करायचे आहे. उजवा हात उजव्या डोळ्यावर ठेवा, डावा हात डाव्या डोळ्यावर ठेवा. डोळ्यांचे हळूच उघडझाप करा. हळू डोळे उघडायचे. हात हातातच डोळे उघडायचे, बाहेरचा प्रकाश दिसणार नाही एवढी काळजी घ्या. तीन वेळा डोळे उघडायचे, तीन वेळा बंद करायचे. मन शांत. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती.